नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा TET examination संबंधित नवीन ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे. जे विद्यार्थी मित्र महा TET एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो परिपत्रक आलेला आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या परिपत्रकामध्ये फॉर्म जे आपल्याला आलेले दिसून येतं, 15/9/2025 पर्यंत आपल्याला फॉर्मचं जे डेट आहे ते पाहायला मिळतं. त्या संबंधित आपल्याला म्हणजे लास्ट डेट 3 तारीख देण्यात आलेली होती. 3 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, पण नवीन परिपत्रकानुसार आपल्याला डेट जी आहे ते वाढलेली मित्रांनी दिसून येते. ज्या विद्यार्थी मित्रांना फॉर्म फिलिंगमध्ये काही अडचणी येत होत्या किंवा पेमेंट ज्यांचं थांबलेलं होतं किंवा अन्य अडचणीमुळे जे विद्यार्थी मित्र महा TET एक्झामिनेशनचं फॉर्म भरू शकले नाही, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा जो पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आहे खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ लेक्चर आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यामध्ये नवीन तारीख आपल्याला देण्यात आलेली आहे आणि या तारीख अनुसार आपल्याला पाहायला मिळेल की एक्झामिनेशनचं डेट संबंधित काही नवीन माहिती येतं का, आणि जर समजा डेट संबंधित काही नवीन इन्फॉर्मेशन आलेली तर नक्कीच तुम्हाला या पर्टिक्युलर चॅनलवर सांगण्यात येईल. त्यामुळे चॅनलला आपण सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. सेकंडली मित्रांनो, महा TET examination करिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स मिळेल, सोबत रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील आपण व्हिडिओ लेक्चर्स बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, आपल्या प्रॅक्टिस करिता टेस्ट आहे, MCQs आपल्या प्रॅक्टिस करिता अवेलेबल आहे आणि कंप्लीट गायडन्स महा TET कसं क्वालिफाय करायचं त्यासाठी गायडन्स सुद्धा देण्यात येईल. याची फीज आहे 3000 रुपये. आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सोबतच मित्रांनो, आता आपण परिपत्रकाकडे वळूया. काय म्हणतं आपल्याला परिपत्रक, तर लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे 2025 म्हणजे महा TET संबंधात आपल्याला हा प्रसिद्धी निवेदन दिसून येतं. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, 23 ऑगस्ट 2023 अनन्वये आपल्याला दिसून येतं की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET 2025 या परीक्षेचं आयोजन आहे. कधीचं आहे एक्झामिनेशन, तर 23 नोव्हेंबर 2025 ला आपली एक्झाम आहे, हे लक्षात घ्या. आतापर्यंत कुठलंही डेट चेंज होईल किंवा परीक्षा ही समोर जाईल असं कुठलंही माहिती दिलेलं नाही. फक्त आणि फक्त आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे फॉर्म फिलिंग विषयी. सो लक्षात घ्या, सदर परीक्षेचं आवेदन जे आहे ऑनलाईन भरायचं होतं आणि डेट देण्यात आलेली होती 15/9/2025 पासून तर 3/10/2025 म्हणजे 3 ऑक्टोबर पर्यंत ही डेट होती.
है ना. पण आपल्याला दिसून येतं की महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूरजन्य परिस्थिती होती, है ना. तर अशामुळे अनेक असे विद्यार्थी मित्र आहे जे फॉर्म फिल करू शकले नाही. तर हे गोष्ट लक्षात घेऊन आपल्याला दिसून येतं की ह्या सगळ्या अडचणींना सामोरे जावे लागल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी जे आहे 4/10/2025 पासून तर 9/10/2025 रात्री 11:59 पर्यंत जे आहे, म्हणजे आपल्याला दिसून येतं की आजपासून म्हणजे 4 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत, लक्षात घ्या मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. 4 ऑक्टोबरपासून तर 9 ऑक्टोबरपर्यंत आपलं डेट जे आहे, फॉर्म फिलिंग डेट जे आहे ते वाढलेलं आहे. तुम्ही फॉर्म भरू शकता. जर कुठलंही अडचण तुम्हाला MAHA TET एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंग करत असताना आलेलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर काय करा, फॉर्म फिल करा. सो तसेच विद्यार्थी उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे परीक्षा शुल्क भरता न आल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं जे आपण पेमेंट मेथड बघतो त्यामुळे खूप अडचणीत विद्यार्थी आलेले दिसून येतं. सो याकरिता लक्षात घ्या, परीक्षार्थ्यांनी net banking, debit card, credit कार्डद्वारे जे आहे 9/10/2025 पर्यंत जे आहे मुदत वाढ झालेली आहे. त्यामुळे आता तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. सबब यानंतर कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ मिळणार नाही. हा अल्टिमेटम आहे, लास्ट चान्स आहे. जर तुम्हाला कुठलंही टेक्निकल इश्यू आलेला आहे आणि या टेक्निकल इश्यूमुळे तुम्ही फॉर्म भरू शकले नाही तर मित्रांनो लवकरात लवकर भरा, कारण 4 तारखेपासून तर 9 ऑक्टोबरपर्यंतच आपल्याला डेट वाढलेली आहे आणि यासमोर परत असं आपल्याला होताना दिसून येणार नाही, परत मुदतवाढ होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही फॉर्म फिल करून घ्या. सोबतच MAHA TET examination करिता कंप्लीट कोर्स देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. ऑफिशियल्स नंबर्स इथे दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि MAHA TETच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करा. सोबतच व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.